नागपूर शहराच्या छोटा ताजबाग परिसरातून धक्कादायक प्रकरण समोर आलंय. सबरी नावाच्या एका महिलेचा व्हिडिओ अलीकडेच सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय, ज्यामध्ये ती उघडपणे गायींची हत्या आणि कत्तल करण्याचं आवाहन करताना दिसते. हा प्रकार हिंदू समाजाच्या धार्मिक भावनांवर मोठा घाव ठरतोय. व्हिडिओद्वारे बघूया ही महिला कशा पद्धतीने इतर लोकांना उचकविण्याचा प्रयत्न करते.
मैं नागपुर से बात कर रही, साबरी बड़े ताजबाग से। मैं बात करूंगी फिर गोश्त के बारे में, क्योंकि मेरे को गोश्त के बिना गमता नहीं भैया। हाँ, क्योंकि मैं गोश्त खाऊंगी तो मेरा पेट भरता, बिना दवा गोली खाए 5 किलो वजन कम हो गया गोश्त को लेके। नहीं, मेरे को वजन कम करना नहीं है अपना। गोश्त चालू करो और सब अच्छे से रहो भाई लोग, आपसी में मत लड़ो। एक दुकान खोल रहा, दूसरा जाके मत लड़ो। तुम पूरे मिलके जो बंद करा रहा है ये गोश्त, उससे लड़ो जाके, आपस में मत लड़ो। गोश्त की दुकानें खोलो मेरे भाई और चालू करो गोश्त। गरीबों का मरण मत करो। हम गरीब लोग बकरे का गोश्त नहीं खा सकते, हमारी 500 रुपए कमाई है, हम खाएंगे क्या? और 800 रुपए वाला गोश्त लाएंगे कहाँ से? हम नहीं खा सकते भाई इतना महंगा गोश्त। हमारा गोश्त चालू करो, हम गोश्त वही खाएंगे जो हम खाते आए। तो हम हमारे ऊपर एहसान करो, आपसी में मत लड़ो, मत भिड़ो और ये गोश्त चालू करो। 120 रुपए किलो वाला गोश्त खा सकते हैं हम, 800 रुपए वाला गोश्त नहीं खा सकते। और कमेंट बुरी देना नहीं। मेरा पहले गोश्त को लेके दिमाग खराब है, पेट नहीं भर।
हिंदू धर्मात गाय ही केवळ एक प्राणी नसून तिला मातेचा दर्जा दिला जातो. अशा पवित्र प्राण्याबद्दल इतक्या घृणास्पद भाषेत बोलणं आणि कत्तल करण्याचं आवाहन करणं हे सामाजिक सौहार्द बिघडवण्याचा आणि धार्मिक द्वेष निर्माण करण्याचा उघड प्रयत्न आहे. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना अनेक हिंदुत्वनिष्ठ महिला कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली असून मातृशक्ती संघटनेसह इतर महिला संघटनांनी सक्करदरा पोलीस स्टेशन नागपूर येथे सबरी विरोधात कडक कारवाईची मागणी करत निवेदन सादर केलं. 295 अ धार्मिक भावना दुखवणे आणि 153 अ समाजात द्वेष पसरविणे अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे नागपूरमध्ये संतापाची लाट उसळली असून हिंदू संघटनांनी सबरी विरोधात तात्काळ अटक करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
आणि
नागपुरात एक हानिदा साबरी नावाच्या महिलेने आपला व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या व्हिडिओमध्ये तिने म्हटलंय की हिंदूंसाठी गोमाता ही माता असली तरी आमच्यासाठी फक्त आणि फक्त गोमांस हे पचण्यालायक आहे, त्यामुळे सरकारने त्याचे किमती कमी कराव्या आणि आम्हाला तेच द्यावं, आम्हाला बाकी देऊ नये. आणि इतरही त्या विषयाला घेऊन त्यांनी अनेक गोष्टी केल्या ज्या तीव्र होत्या आणि वेदना भडकवणाऱ्या होत्या. एकंदरीत नागपूर शहरातल्या हिंदुत्ववादी महिला कार्यकर्त्या आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया. ताई, या साबरी काय ही बाई आहे, तिने सोशल मीडियावर जो काही गोंधळ घातलाय, काय तीव्र भावना आहेत आणि काय सांगू इच्छिता?
तोच हा जो प्रकार होतोय, तिचं हे म्हणणं आहे, कारण ती सुरुवातच या दृष्टीने करते की तुमची गोमाता म्हणजे गाय ही माता आहे, कोणाची तरी पूजनीय आहे हे तिला माहिती आहे. आणि यापासून सुरुवात करून ती पुढे सांगते की आम्हाला म्हणजे या सगळ्या गोष्टींची बंदी आहे, तिला हे चालत नाही. म्हणजे इथं महाराष्ट्रामध्ये आपण तिला राजमाता मानलेलं आहे आणि हे इथे चालत नाही हे माहिती आहे, त्याच्याकरता कायदे झालेले माहिती आहे. पण तरीसुद्धा तिला ती सरळ स्पष्टपणे सांगते की माझं तर गायचं मांस खाल्ल्याशिवाय होऊ शकत नाही, त्याच्याशिवाय माझं पोटच भरत नाही. आम्ही गरीब लोक आहोत, आमची कमाई कमी आहे, त्याच्यामुळे स्वस्त असलेलं मांस आम्हाला चालू शकतं. बकऱ्याचं मांस जे असतं ते फार महाग असतं आणि ते आम्हाला चालू शकत नाही, ते आम्हाला परवडू शकत नाही. त्याच्यामुळे ही गायची बंदी हटवली पाहिजे. काही व्हिडिओमध्ये तिने हे पण म्हटलेलं आहे की जे लोक या गाईच्या मांसावर बंदी आणतात आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई, त्यांच्या विरुद्ध आपण उभं राहायला पाहिजे. आपण आपसात भांडायला नको, आपण एकत्र यायला हवं आणि कुठेतरी आपण या लोकांच्या विरुद्ध जायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी भडकवण्याचं काहीतरी असं साधन सुरू करण्याचं की यांच्यामध्ये काहीतरी वाद होतील. आणि अशा पद्धतीने म्हणजे इतक्या घाणेरड्या पद्धतीने आज आपण आपल्या मुलांना सुद्धा ही गोष्ट सांगताना घाबरतो किंवा आपल्याला या गोष्टीचं नाही पटत की कुठल्याही धर्माचे लोक असले तरी त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. पण आज या लोकांना पूर्ण सगळ्या लहान तळागाळापर्यंत ज्या लोकांना सगळ्यांना हे भडकवतात आहे आणि सगळ्यांपर्यंत हा हेट्रेट पसरवतात आहे, मग यांना कुठे थांबवायचं आपण? आणि भाईचारा कधीपर्यंत सांभाळता यायचा आणि कोणी कोणी सांभाळायचा हे पण नुसतं गरजेचं आहे ना. नुसतं फक्त हिंदूंची जबाबदारी आहे का सगळी?
बिलकुल, गोहत्या बंदी कायदा महाराष्ट्रात आहे आणि आता हा इतका भयंकर व्हिडिओ समोर आला आहे. सोबतच ही जी लोक पुढच्यांची डोके भडकवण्याची जी गोष्ट आहे ती या व्हिडिओतून समोर येते. एकंदरीत काय तीव्र भावना?
एकंदरीत तीव्र भावना तुम्ही विचारताय, हा प्रश्न दरवेळेस होतो. 17 तारखेला जे झालं ते सगळ्यांना माहिती आहे, का झालं, कसं झालं आणि ते पूर्ण सुनियोजित होतं हेही आता कळलं. तर मला एक यांचे व्हिडिओ तुम्ही पहा, जे महिला आहे जी सो कॉल्ड सभ्य महिला, तिने जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये एकंदरीत मला असं वाटतंय की याच्या मागची प्लॅनिंग खूप मोठी आहे. आम्हाला ह्याच्यात गुंतवणूक करून निवेदनमध्ये आणि याच्यामध्ये, कारण हिंदू सरळ भांडायला जाणार नाही, तो न्यायाचा रस्ता धरतो, आम्ही न्यायाचा रस्ता धरतो, त्यांना हे माहिती आहे. आम्ही इकडं निवेदन करणार आणि त्यांनी जसं 17 तारखेला केलं तसंच काहीतरी मोठं करण्याचं कारण मला असं याच्यामध्ये दिसतंय. कारण तिचे जे आहेत जेवढे व्हिडिओ आहेत पर्टिक्युलर ते सगळे पूर्वनियोजित दिसतात आणि त्याच्यामध्ये ती हिंदूंच्या भावनांना आहत करते. गौमाता जी आमची आहे त्याच्यावरती पिन पॉईंट करून ती एकदम सक्तीने त्याच्यावर बोलतीये. तर त्याच्या मागं कारण एक तर आपला कानून खूप हलका आहे हे महिलांसाठी, ज्याच्यामध्ये महिलांसाठी बाबा सॉफ्ट कॉर्नर आहे, बाई आहे म्हणून जाऊ दे, हा इस्तेमाल करतात. तिच्या मागं खूप मोठे लोक असू शकतात आणि मला ह्याच्यामध्ये दिसतंय की एक पुन्हा एक सुनियोजित घटना तयार होतीये, जे पूर्ण कारण ह्याच्यावर नागपूरमध्ये एक मोठं काहीतरी कांड यांना करायचं आहे आणि याच्यासाठीच हे करतायत असं वाटतंय मला.
बिलकुल. आता आपण ताई काय सांगाल, एक महिला आहे ती आणि एकंदरीत हा विषय कुठपर्यंत जाऊ शकतो आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या घटनेतनं तुम्हाला काय वाटतं?
हां,
चला.
जय श्री राम. देखिए, इनका एक प्लानिंग चल रहा है अभी. कैसा है, शांति देश में इन लोगों को रास नहीं आती. इन लोगों का स्वभाव बन गया है अभी. एक एक काम खत्म हुआ तो दूसरा काम चालू करना, फिर तीसरा काम चालू करना. तो अभी तक के इन लोगों के जेंट्स लोग काम कर रहे थे, अब इन लोगों ने अपने लेडीज लोगों को भी सामने लेकर के आए हैं. अभी आगे चल कर के बच्चों को भी सामने लेकर, 17 तारीख को जो घटना हुई थी उसमें उन्होंने अपने बच्चों का भी इस्तेमाल किया था. जितने भी बच्चे थे, जितने भी बच्चों ने काम किए थे, ज़्यादातर वो 17 से 25 साल के ही लड़के थे जो भी आए थे अपने नागपुर में सब दंगे करने के लिए. तो इस चीज़ को समझते हुए कानून को सख्त से सख्त कार्रवाई करनी चाहिए और ऐसे कानूनों को ऐसे इस तरीके से लागू करना चाहिए और इस तरीके से इन लोगों पे कार्रवाई करनी चाहिए कि दोबारा ये लोग सोचे ना इस चीज़ को करने के लिए. तो हमारे इसमें हमारे कानून का कहीं ना कहीं थोड़ा सा बहुत बड़ा महत्व है, एक पॉइंट है, एक थोड़ा बहुत बड़ा, बड़ा विषय है कि अपने को हमारा कानून हमारा हमारा साथ किस तरीके से और कितना देता है.
बिलकुल. एकंदरीत हा विषय लक्षात घेता आता त्या महिलेला किती लवकर तिच्यावर शासन प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होते आणि ती किती लवकर तिची अटक होते किंवा तिच्यावर होणारी कारवाई ती काय असेल हे बघण्यात आता पुढचा वेळ झाला. एकंदरीत होणारे जो काही या गोष्टीचा परिणाम आहे तो नक्कीच सुनियोजित आहे किंवा यातनं काय एक मुख्य गोष्ट महाराष्ट्र सरकारपर्यंत त्यांना पुरवायची आहे ही पण या सगळ्या घटनेतनं पुढे येत आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.